नमस्कार, आपण पाहतात Dharashiv Majha. धाराशिवच्या विशेष बुलेटिनमध्ये मी ऋषी तुमचं स्वागत करतो. या बुलेटिनमध्ये जाणून घेऊयात धाराशिवमधील काही महत्त्वाच्या घडामोडी. एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटातील आरोपी सलीम कुत्ता याच्या पार्टीत ठाकरे गटाचे नेते सुधाकर बडगुजर यांचा नाचतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने एकच खळबळ उडाली. हिवाळी अधिवेशन सुरू असताना विधानसभेत भाजपा आमदार नितेश राणे यांनी या प्रकरणाची कसून चौकशी करण्याची मागणी करत सुधाकर बडगुजर यांचा थेट दहशतवाद्याशी संबंध असल्याचा गंभीर आरोप केला. या आरोपानंतर सुधाकर बडगुजर यांनी तातडीने पत्रकार परिषद घेऊन त्यांच्यावरती झालेले सर्व गंभीर आरोप फेटाळून लावले आहेत. धाराशिव जिल्ह्यात आगामी काळात विविध सण आणि उत्सव साजरे होणार आहेत. या अनुषंगाने धाराशिव जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस ते तेरा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत जमावबंदी आणि शस्त्रबंदीचे आदेश दिले गेलेत. मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण मिळावे या मागणीसाठी विविध पक्ष, संघटना यांच्याकडून आंदोलनात्मक कार्यक्रम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पीक विमा व नुकसान भरपाईची रक्कम मिळावी आणि अशा इतर मागण्या शेतकरी तसेच विविध पक्ष, संघटना यांच्याकडून धरणे, मोर्चे, उपोषण, आत्मदहन, बंद, निदर्शने, रास्ता रोको इत्यादी प्रकारचे आंदोलनात्मक कार्यक्रम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. शिवाय जिल्ह्यात पर्जन्यमान कमी झाल्याने विविध पक्ष, संघटना, शेतकरी यांच्याकडून धाराशिव जिल्हा दुष्काळग्रस्त जाहीर करावा या मागणीकरता आंदोलने होत आहेत. यामुळे सण व उत्सवाला गालबोट लागू नये यासाठी जमावबंदी आणि शस्त्रबंदीचे आदेश अप्पर जिल्हाधिकारी महेंद्रकुमार कांबळे यांनी दिले आहेत. अवैधरित्या गुटखा आणि पान मसाल्याची वाहतूक करणाऱ्यांवर पोलिसांनी कारवाई केली आहे. चौदा डिसेंबर रोजी धाराशिव ग्रामीण पोलीस ठाण्याचं पथक हे पोलीस ठाण्याच्या हद्दीत पेट्रोलिंग करत होतं. यावेळी या पथकाला एक इनोव्हा कार दिसून आली. आंबेजवळगा शिवारातून ही इनोव्हा कार अवैध गुटख्याची वाहतूक करत होती अशी गुप्त बातमी पोलिसांना मिळाली होती. पेट्रोलिंग दरम्यान थांबून त्यांनी वाहन तपासलं असता त्यात राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा दिसून आला. सदर वाहनामध्ये एकूण आठ लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये किमतीचा गुटखा आणि पान मसाला आढळून आला. या विरोधात आरोपीला ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धाराशिव जिल्ह्यातील विविध धार्मिक स्थळांचे पर्यटन सर्किट निर्माण करून त्या माध्यमातून रोजगार निर्मिती आणि आर्थिक समृद्धीसाठी विशेष प्रयत्न करण्यात येत असून त्याचाच एक भाग म्हणून संतश्रेष्ठ गोरोबा काकांचे तेर आणि आई तुळजाभवानीचे तुळजापूर तीर्थक्षेत्र जोडणाऱ्या तेर तुळजापूर रस्त्याच्या सुधारणेकरता तीनशे एकोणचाळीस कोटी रुपये मंजूर केल्याची माहिती आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली आहे. तेरला गौरवशाली प्राचीन इतिहास असून संतश्रेष्ठ गोरोबा काकांची समाधी मंदिरासह अनेक पुरातन वस्तू संग्रहालय, प्राचीन मंदिरं आणि राज्य संरक्षित स्मारकं या इथे आहेत. स्मारकांच्या जतन आणि संवर्धनासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्यात येतो. यामुळे उत्तम पर्यटन स्थळ म्हणून हे ठिकाण विकसित करण्यात येणार आहे. जुगार विरोधी कारवाई दरम्यान तुळजापूर पोलिसांनी काल तुळजापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत धर्मशाळेजवळील आठवडी बाजारात छापा टाकला. यावेळी आरोपीकडे कल्याण मटका जुगाराच्या साहित्यासह रक्कम बाळगलेली आढळून आली. यावरून पोलिसांनी जुगार साहित्यासह रक्कम जप्त करून नमूद व्यक्तींविरोधात महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत तुळजापूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला. धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Dharashiv Majha या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा.